करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवरती विरोधी पक्षांनी तसंच बिगर सरकारी संस्थांनी शंका उपस्थित केल्यानंतर अखेर शनिवारी आयोगाकडून लोकसभा निवडणुकीच्या पाचही टप्प्यातील मतदानाची संपूर्ण आकडेवारी घोषित केली. मतदान केलेल्या मतदारांचा आकडाही आयोगाने प्रसिद्ध केला असून मतांच्या आकडेवारीमध्ये कोणताही फेरफार अशक्य असल्याची ग्वाही आयोगानं दिली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावरती झालेल्या मतदानाची आकडेवारी 48 तासांमध्ये प्रसिद्ध करण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं शुक्रवारी फेटाळली होती. निवडणुकीची प्रक्रिया सुरू असल्यानं न्यायालय हस्तक्षेप करून आयोगाला कोणताही आदेश देणार नाही असं स्पष्ट केलं होतं. शिवाय मतदानाची आकडेवारी तातडीने देण्यासाठी आयोगाला अधिक मनुष्यबळ लागेल असं निरीक्षणही नोंदवलं होतं. मात्र न्यायालयाच्या सुनावणीनंतर दुसऱ्याच दिवशी शनिवारी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून पाचही टप्प्यातील प्रत्येक मतदारसंघात मतदान केलेल्या मतदारांची आकडेवारी प्रसिद्ध करण्यात आली. वास्तविक ही आकडेवारी प्रत्येक मतदान केंद्रावरील उमेदवारांच्या निवडणूक प्रतिनिधींना 17 क या अर्जाच्या विहित नमुन्याद्वारे दिली जाते. तरी ही आकडेवारी संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यास आयोगाने न्यायालयात नकार दिला होता. शनिवारी हीच आकडेवारी नागरिकांसाठी उघड करण्यात आली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.